रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. माझ्या आईसोबत मी आता ह्या राम श्रीरामाच्या दर्शनाला आलोय. दिवा लाव चल. त्यांच्या त्यांच्या टायमिंग. क्या बात आहे. बास भरून ठेव सगळं, सकाळपर्यंत होईल. रामकृष्ण हरी. अगरबत्ती. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंद घना विराशा सकळ देवा अधिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्त्रपादा सहस्त्रकरा क्षीरसागरा शेषनयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती भवतारक तू भरल्या क्षिती वामनमूर्ती त्रिविक्रमा अगाये सगुण निर्गुणा जगदत्या जगत जीवना वसुदेव देवकी नंदना बाळनंदना बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मज ठावे द्यावा जी चरणी हीच करीतसे विनवणी भावंदनी सोडवावे. सकळ देवा आदी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहस्रूपा आता विश्वात्मकी देवे येणे वागे ते तोषावे तोषोनी बंदावे पसायदान हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पुरो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व सधर्म सूर्य पाहो जो जे वांचिल तो तेला हो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदी आळी अनवर्त भूमंडळी भेटतू या भता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव.